सियावर रामचंद्र की जय. कुंभकर्णाच्या अकराळ विक्राळ देहाचा भला मोठा मस्तकाचा तुकडा पडलाय आणि तो थेट लंकेत येऊन कोसळलाय. ते एवढं मोठं मस्तक आहे की लंकेची अपरिमित हानी त्या मस्तकामुळेच झाली आहे. कुंभकर्ण गेलाय आणि याची खबर रावणाच्या पर्यंत पोहोचली आहे. ज्याच्यावर अतिविश्वास होता, जो रामाच्या सैन्याला संपवूनच परत येईल याची खात्री रावणाच्या मनामध्ये होती. स्वतःचा पराभव झाल्यावर, म्हणजे रावण युद्धभूमीतून परत आलाय आणि त्याचा पराभव झाल्यावर ज्याच्यावरती विश्वास ठेवलाय त्या कुंभकर्णाच्या देहाची छिन्न विछिन्न झालेली अवस्था रावणानं बघितली आहे, त्याला कळली आहे. आणि या अवस्थेनंतर रावण पुरता हादरलाय. माझ्या भावाचा मृत्यू झालाय ही कल्पनाच रावणाला सहन होत नाहीये. अगदी लहान लेकरासारखा रडतोय. ज्यानं त्रैलोक्याला जिंकलाय तो रावण रडतोय. आणि एक क्षण असा येतोय की रावणाच्या मनामध्ये स्वतःचा मृत्यू आलेला बरा असं वाटायला लागलाय. मी का मेलो नाही, माझ्या भावाचा, माझ्या प्रिय भावाचा मृत्यू झालाय, ज्याच्यामुळे इंद्राला जिंकण्याची क्षमता माझ्यामध्ये होती, इंद्राला मी जिंकू शकत होतो, तो कुंभकर्ण गेला. आता माझ्या जगण्याला काय अर्थ आहे, मी मेलं पाहिजे असं रावणाला वाटू लागलंय. मंडळी, एखाद्याच्या मृत्यूनंतर आलेली भावना ना स्मशान वैराग्य असते. स्मशान वैराग्य. स्मशान वैराग्य म्हणजे काय? स्मशानात एखाद्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी आपण गेलो, या जगातल्या मोहमाया खोट्या आहेत असं वाटायला लागतं. काय माणसाच्या आयुष्यात कधीतरी एकदा जायचंय, कधी जायचंय माहित नाही असं वाटायला लागतं. हे जगणं म्हणजे माया आहे, निष्कारण आपण मागं लागतो सुखांच्या असं वाटायला लागतं. हे काहीच नको असं वाटायला लागतं. पण हे सगळं वाटायला लागणं स्मशानात असेपर्यंतच असतं. स्मशानाच्या बाहेर पडलं की आपल्या अंगणातला एखादा दगड जरी कुणी उचलून नेत असेल तरीही आपण भांडायला तयार होतो. आता शहरामध्ये आपल्या फ्लॅटच्या समोर दुसऱ्याची चप्पल पडली असेल तरीही आपण भांडायला तयार होतो.
हे स्मशान वैराग्य असतं आणि स्मशानात येणारं वैराग्य दीर्घकाळ टिकत नाही, लक्षात ठेवा. रावणाच्या मनामध्येही असंच वैराग्य आहे. त्याला वाटायला लागले की काय माझ्या जगण्याला अर्थ आहे, आता माझा भाऊ गेलाय, मी जगून काय करू, असं त्याला वाटायला लागले. आणि तेवढ्यात रावणाच्या जवळ उभा असलेला पुत्र त्रिशिरा, म्हणजे अक्षकुमार तर आधी गेलाय, आता त्रिशिरा नावाचा एक पुत्र आहे, तो तिथे उभा आहे आणि तो म्हणतोय, पिताश्री मला आज्ञा द्या, तुम्ही एवढं हताश होऊ नका, मी जाईन आणि त्या रामाच्या सैन्याचा पूर्ण खात्मा करून येईल. आपला एक पुत्र एवढं धाडस दाखवतोय हे बघून रावणाच्या मनातली बदला घेण्याची भावना अधिक वाढू लागली आहे. बघा, एक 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 वीर संपतोय, एक एक वीर जातोय आणि तरीही रावणाला पुन्हा आपला योद्धा पणाला लावण्याची इच्छा होते आहे. किती लोकांना संपवायचं ठरवले रावणानं माहित नाही, पण तो संपवतोय. आता त्रिशिरा असं म्हटलंय की या त्रिखंडाच्या त्रैलोक्याला जिंकणाऱ्या स्वामीनी असं रडवेल्या चेहऱ्याने मला बघवत नाहीये, पिताश्री तुम्ही मला आज्ञा करा, मी जातो. त्रिशिरानं असं म्हटल्याबरोबर तिथे देवांतक नावाचा एक दैत्य आहे, तो म्हणतोय की मी जातो. नरांतक नावाचा दैत्य आहे, तो म्हणतोय मी जातो. महापार्श्व अजून शिल्लक आहे, तो म्हणतोय मी जातो. महोदर नावाचा एक दैत्य आहे, तो म्हणतो मी जातो. आपल्या दरबारामधले एक एक वीर संपतायत आणि अजूनही आपल्या दरबारातील वीरांच्या, लंकेतील शूरवीरांच्या धैर्याची समाप्ती झालेली नाही हे बघून रावणाच्या मनातलं वैराग्य निघून जातं. अगदी कुंभकर्ण गेल्याची भावना, दुःखाची भावना सुद्धा निघून जाते. मनोमन सुखावतो रावण. रावणाचं असं असतं बघ, अरे थोड्या वेळापूर्वी तुला वाईट वाटत होतं ना, माझा भाऊ गेलाय, माझा भाऊ मेलाय, आता माझ्या जगण्याला काय अर्थ आहे, हे हे जगणं नसलेलं बरं. थोड्या वेळापूर्वीच्या या भावना होत्या. आणि जेव्हा त्रिशिरा, रेव, देवांतक, नरांतक, महोदर, महापार्श्व हे सगळे मी जातो मी जातो युद्धावर म्हणू लागलेत, तेव्हा रावणाच्या मनातल्या या सगळ्या भावना संपून गेल्यात, वैराग्याच्या, नैराश्याच्या, आणि तो मनोमन सुखावतोय. या सगळ्यांना बोलवतोय आणि सांगतोय की पुन्हा एकदा सैन्याला सज्ज करा आणि रामचंद्रावरती आक्रमण करा, विजयी होऊनच या, रामाला संपवून या, अशी आज्ञा तो देतोय.
त्रिशिरा, देवांतक, नरांतक, महोदर आणि महापार्श्व अशी पाच वीर एकदाच बाहेर पडतायत आणि हे सगळे तेजपुंज आहेत, लक्षात ठेवा. यांना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त आहे. या त्या त्रिशिरा तर ब्रह्मदेवाचा आशीर्वाद प्राप्त केलेला आहे. यातला महोदर आपल्या अवाढव्य हत्तीवर आहे, त्रिशिरा रथावर स्वार झालाय, नरांतक हातात भाला घेऊन घोड्यावर जातोय, महापार्श्व गदा घेऊन निघालाय, देवांतक सुद्धा असाच वेगवेगळ्या अस्त्रांना घेऊन निघालाय आणि ते लंकेच्या बाहेर पडण्याआधीच महाभयंकर रव आवाज आपल्या मुखातून काढू लागलेत. या त्यांच्या निघणाऱ्या राक्षसी आवाजाच्यामुळे राक्षसी सैन्यामध्ये, दानव सैन्यामध्ये पुन्हा एकदा उत्साह संचारलाय. काय सैनिकांच्या मध्ये उत्साह संचारणं आवश्यक असतं. आता पाच पाच ताकदवान वीर एकदाच आक्रमण करणार आहेत आणि आपल्याला विजय मिळू शकतो हे जेव्हा राक्षस सैन्याला समजलं तेव्हा त्यानेही आपल्या मुखातून वेगवेगळे आवाज जयघोष करत लंकेच्या बाहेर पडायचं सुरू केलंय. राक्षसांच्या सैन्यामधला हा महाभयंकर आवाज घुमू लागला लंकेच्या आसमंतामध्ये आणि हा आवाज ऐकू येतोय वानर सैन्याला. या आवाजाचं उत्तर तशाच स्वरूपात देण्यासाठी वानर सैन्याकडून सुद्धा जय जयकाराच्या घोषणा निनादू लागल्या आहेत आणि या दोन्ही भीषण आवाजाने लंकेचा आसमंत हादरू लागलेला आहे. कल्पना करा, इकडून लाखोचं सैन्य महाभयंकर आवाज करताय, इकडून लाखोचं सैन्य महाभयंकर आवाज करताय आणि एकमेकाशी भिडण्याच्या तयारीत आहे. यातला पहिला मैदानावर येतोय तो नरांतक, घोड्यावर स्वार आहे, बाकी आपापल्या ठिकाणी युद्धाला गेलेत. नरांतक घोड्यावर स्वार झालेला आहे आणि हा नरांतक आपल्या भाल्याने वानर सेनेचा खात्मा करतच निघालाय. म्हणजे प्रचंड वेगाने घोड्यावरून यायचं, दोन्ही हातामध्ये भाले पकडायचे आणि रस्त्यात जो जो वानर सैनिक सापडेल त्या प्रत्येकाला त्या भाल्याने उचलायचे आणि दूर फेकून द्यायचं. असं म्हणतात की नरांतक बाहेर पडून वानर सैन्यात एखाद्या वीराच्या समोर येईपर्यंत त्यानं सातशे सातशे वानर सैनिकांना आपल्या भाल्यानेच मारून टाकलेलं होतं.
तो वेगात, प्रचंड वेगात, काही कळायच्या आत, कुणाला काही समजायच्या आत तो समोरून निघून जायचा आणि त्यात सातशे वानर सैनिक वीरगतीला प्राप्त झाले होते. हा नरांतक प्रचंड वेगाने आपल्या सैन्याला मारत येतोय हे अंगद बघतो आणि अंगद या नरांतकाला रोखण्यासाठी पुढे येतोय, त्याला रोखायचंय म्हणून. अंगद आणि नरांतकाच्या मध्ये भीषण युद्ध सुरू आहे. हे युद्ध कसं होत आहे, नरांतकासोबत अंगद काय करतो हे बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.